नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे पन्नास प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, असे बघा मराठी व्याकरणचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा काय विचारलाय, केसरी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, योग्य उत्तर कोणतं असेल तर केसरी या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे सिंह. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, या ठिकाणी काय विचारलाय, श्रमजीवी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? बघा, मागील परीक्षामध्ये हा शब्द विचारण्यात आला होता. श्रमजीवी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? बुद्धिजीवी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, या ठिकाणी काय विचारलाय, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. काय विचारले, ज्यांच्यासारखा दुसरा नाही असा त्यांना आपण खालीलपैकी काय म्हणतो? ज्यांच्यासारखा दुसरा नाही म्हणजे अद्वितीय. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, या ठिकाणी काय विचारलाय, आपले काम झाले की उपकारकर्त्याची पर्वा न करणे या अर्थाची बघा म्हण खालीलपैकी कोणती असेल? बघा, आपले काम झाले की उपकारकर्त्याची पर्वा न करणे म्हणजे काय असतो, गरज चरोनी वैद्य मरो या ठिकाणी या अर्थाची म्हण आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा या ठिकाणी काय विचारलंय, वाक्प्रचार योग्य अर्थ सांगा. उखळ पांढरे होणे. बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. उखळ पांढरे होणे म्हणजे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उखळ पांढरे होणे म्हणजे खूप द्रव्य प्राप्ती होणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, या ठिकाणी काय विचारलाय, पुढील शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो भाववाचक नाम नाही? शौर्य, गोडवा, दास्य, लबाड. बघा, या चार शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही? शौर्य बघा काय आहे, भाववाचक नाम आहे. गोडवा भाववाचक नाम आहे. दास्य काय आहे, भाववाचक नाम आहे. तर लबाड बघा शब्द भाववाचक नाम नाही. लबाड, लबाडी, तर लबाडी हा शब्द भाववाचक नाम आहे. बघा, प्रश्न क्रमांक सातवा काय विचारलाय, त्याला पोटासाठी दारोदार फिरावे लागते. या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आलेलं आहे? त्याला पोटासाठी दारोदार फिरावे लागते, पोटासाठी. बघा, शब्दयोगी अव्यय म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन या वाक्यामधलं अव्यय आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा या ठिकाणी काय विचारलाय, मी क्रिकेट खेळत असतो. मी क्रिकेट खेळत असतो या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. खेळत अस खेळत असे.
बघा, मी क्रिकेट खेळत असे, असे म्हटलं काय असतो? रीती भूतकाळाचं वाक्य म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय, ग्रंथालय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? ग्रंथालय. बघा, मागील परीक्षेमध्ये हा शब्द विचारण्यात आला होता. ग्रंथालय या शब्दामध्ये मग संधी कोणती असेल? स्वर संधी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक या शब्दाची संधी आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, कमलनयन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? कमलनयन. बघा याचे समास कोणता असेल मग कमलनयन? कर्मधारय समास, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे सरळ सेवा भरती, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा सर्व बघा या ठिकाणी पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा सर्व जी केचे प्रश्न असतील, मराठी व्याकरणचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असेल, सर्व पी वाय क्यू बघा प्रश्नांचे पी डी एफ आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं पी डी एफ, एका वर्षांच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ जर हे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, शंकर केशव कानेटकर हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे, शंकर केशव कानेटकर कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? योग्य उत्तर काय असेल? गिरीश, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, त्याने वाघाला ठार केले. त्याने वाघाला ठार केले. बघा याच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? त्याने वाघाला ठार केले म्हणजे बाह्यप्रयोगाचं उदाहरण म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला. बघा याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? भाजीपाला या शब्दामध्ये पुल्लिंग या प्रकारचं या ठिकाणी लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील शब्दापैकी एक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. एक वचनी, आंबे, गाई, वासरे, फूल. बघा फूल या ठिकाणी एक वचनी असलेला या ठिकाणी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, एखाद्या शब्दाला वाक्यामध्ये महत्त्व द्यायचं असेल तर कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा एखाद्या बघा शब्दामध्ये एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या शब्दाला विशेष बघा महत्त्व द्यायचं असेल तर कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? एकेरी अवतरण चिन्ह, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा, अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? अक्षय, अक्षय म्हणजे काय असतो? नाश न होणारे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, लहानपणापासून लागलेले वळण त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? लहानपणापासून लागलेले वळण म्हणजे काय असतो? बाळकडू. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हापूस, तंबाखू, पगार हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा याचं योग्य उत्तर काय पाहिजे? हापूस, तंबाखू, पगार. बघा हे सर्व शब्द बघा पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, जे शब्द बघा आपल्या मनातील भावना व्यक्त करतात त्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? जे शब्द आपल्या मनातील भावना व्यक्त करतात त्या शब्दांना आपण काय म्हणतो? आपण काय म्हणतो? केवल प्रयोगी अव्यय, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, यमुना पर्यटन बघा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? यमुना पर्यटन या नावाची कादंबरी विचारली, खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बाबा पदमनजी यांची बघा यमुना पर्यटन त्यांची या ठिकाणी कादंबरी आहे.
पालघर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पालघर हा जिल्हा प्रामुख्याने कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक प्रमुख जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो कोराडी, खापरखेडा, उमरेड बघा हे सर्व औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधले ते औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण कर अकोला बघा या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बघा या वर्षी विद्यार्थी मित्रांनो अकोला या जिल्ह्यामधून वाशिम हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाळणा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो गाळणा हे डोंगर धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाटघर हा महाराष्ट्र राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामधला तो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याचं सहकारी राज्य खालीलपैकी कोणतं आहे? दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याचं सहकारी राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील दूधगंगा या प्रकल्पामध्ये कर्नाटक बघा हे राज्य महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी सहकारी राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नागझिरा बघा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिंहगड एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी धावते? बघा सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी धावते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता पुणे ते मुंबई या ठिकाणी या दोन शहरादरम्यान विद्यार्थी मित्रांनो सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावत असते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक या ठिकाणी आपल्याला विचारले. मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक म्हणजे दिग्दर्शन हे मराठी भाषेमधल्या या ठिकाणी पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील वि स खांडेकर. बघा हे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणजे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? बघा लोणावळा खंडाळा बघा ही थंड हवेची ठिकाणे विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणा व पुरंदर ही किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली किल्ले आहेत? तोरणा व पुरंदर बघा ही किल्ले कोणत्या जिल्ह्यामधली किल्ले आहेत? विद्यार्थी मित्रांनो तोरणा व पुरंदर बघा ही किल्ले पुणे या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील यावल बघा हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो कोयना या नदीला बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? दीना बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो दीना बघा हे धरण गडचिरोली या जिल्ह्यामधलं धरण आहे. क्रमांक पुढचा बघा, दाभोळ बघा ही महाराष्ट्रामधली खाडी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खाडी? दाभोळची खाडी बघा दाभोळची खाडी बघा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खाडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक या ठिकाणी पन्नास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तिल्ला बघा या ठिकाणी तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा नागपूर या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू व आळंदी ही तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी विद्यार्थी मित्रांनो बघा ही तीर्थक्षेत्र इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मराठवाडा. बघा या प्रादेशिक विभागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग बघा या ठिकाणी कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोकलाम बघा हा सीमावाद खालीलपैकी कोणत्या दोन देशामधला सीमावाद आहे? डोकलाम सीमावाद बघा भारत आणि चीन. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा आझाद हिंद सेना यांची स्थापना रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक कोणाचं पुस्तक आहे? बघा श्रीकांत देशमुख यांचे या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांदा कापताना खालीलपैकी कोणत्या प्रकारचा वायू बाहेर पडतो? कांदा कापताना कोणत्या प्रकारचा वायू बाहेर पडतो? तर अमोनिया हा विद्यार्थी मित्रांनो कांदा कापताना पडणारा बाहेर पडणारा तो वायू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी काय विचारलंय, ब्रिक्स या समूहामध्ये खालीलपैकी कोणते या ठिकाणी राष्ट्र समाविष्ट नाही? ब्रिक्स संघटनेमध्ये कोणता देश या ठिकाणी समाविष्ट नाही? ब्राझील, रशिया, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया. तर दक्षिण कोरिया या ठिकाणी बघा ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट या ठिकाणी नसलेला तो देश आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पंडिता रमाबाई यांनी बघा हा लिहिलेला या ठिकाणी ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील ऋषभदेव. बघा हे जैन धर्मामधले या ठिकाणी पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन महापौर बघा हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? ग्वायटर हा रोग पहा कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्वायटर बघा या ठिकाणी आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? काटेपूर्णा ही नदी बघा वाशिम या जिल्ह्यामध्ये पहा प्रामुख्याने काटेपूर्णा ही नदी उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन बघा आठ सप्टेंबर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक साक्षरता दिन असतो. बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर एक ऑगस्ट सन दोन हजार चौदा विद्यार्थी मित्रांनो या, या दिवशी बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा राष्ट्रपती यांना विद्यार्थी मित्रांनो मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार त्यांना असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी कोणती नदी आहे? बघा गोदावरी नदी बघा विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती राजवट बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर कलम तीनशे छप्पन नुसार बघा महाराष्ट्र बघा राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती राजवट या ठिकाणी लागू करता येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? गुलामगिरी हा ग्रंथ बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा गुलामगिरी या नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी बघा विष्णुशास्त्री चिपळूणकर बघा यांना मराठी भाषेचे शिवाजी त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन कार्यामध्ये विचारले बघा मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होतो? पचन कार्यामध्ये मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होत असतो? बघा जठरामध्ये विद्यार्थी मित्रांनो H C L hydrochloric acid या आम्लाचा स्राव होत असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? पाणी शुद्धीकरण करण्यासाठी तर क्लोरीन विद्यार्थी मित्रांनो पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना बघा सन अठराशे पंच्याऐंशी बघा यावर्षी विद्यार्थी मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही झाली होती. गदर पार्टीची स्थापना खालीलपैकी कोणी केली? गदर पार्टीची स्थापना बघा लाला हरदयाळ यांनी बघा गदर पार्टीची स्थापना त्यांनी केली होती. बघा नांदेड या शहरामधून विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणती नदी वाहते? नांदेड या शहरामधून कोणती नदी ही वाहत असते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे.